दिनविशेष आहे तो आहे अण्वस्त्र विरोधी म्हणजेच शांतता दिवस. एकोणीसशे पंचेचाळीसला ऐकू लागो तुम्ही, एकोणीसशे पंचेचाळीसला दुसरं महायुद्ध झालं. दुसरं महायुद्ध झालं, त्या महायुद्धामध्ये दोन गट होते. भांडणं होताना दोन गट असतील का नाही? असतात का नाही? इकडून एक पार्टी, इकडून एक पार्टी असते का नाही? तसं दोन गटामधला एक गट, एक दोस्त राष्ट्र आणि एक मित्र राष्ट्र, शब्द सारखेच आहे दोन्ही बी. आणि आपला मित्र मध्ये पडला संकटात म्हणून आला एक देश, आजही तो पॉवरफुल आहे. त्या देशाचं नाव अमेरिका. काय नाव आहे?
अमेरिका.
अमेरिकेनं काय केलं, इकडे बघा माझ्याकडं, हात केवढा माझा दिसला का? हात एवढा आहे, एवढेच दोन बॉम्ब. किती?
दोन.
एवढे दोन बॉम्ब दोन शहरावर टाकले. त्यातलं एक शहर हिरोशिमा, काय नाव? आणि दुसरं नागासाकी. हिरोशिमा आणि बॉम्ब पडला कुठं? लातूरपाशी. बॉम्ब पडला कुठं? इथून जवळजवळ पस्तीस किलोमीटरच्या पंचवीस किलोमीटरच्या आसपास बॉम्ब पडला मुलांनो, तरी पण इथल्या लोकांचे कानं फुटले आणि रा नाकातून कानातून रक्त आलं. इतका तो मोठा आवाज होता. बॉम्ब फुटल्याबरोबर त्याच्यातून वायू पडला बाहेर. आता ज्याचं नरडं खरखर करायलंय बरं का, काहीच न खाता पिता त्या दिवशी सगळ्याचं नरडं खरखर करत होतं. आणि जागेवर माणसं इतकी मेली इतकी मेली, त्याच्या आजूबाजूची सुद्धा माणसं मेली. हे सगळं बघितलं जपानच्या पंतप्रधानानं. कोण बघितलं?
जपानच्या पण.
आणि सांगितलं की आम्हाला युद्ध नको, आम्हाला काहीच नको. हे सगळे बाहेर पडले युद्धातून.
इकडे ऐका की का गडबड करायला तिकडे.
सरसगट माफी मागितली जपाननं, सरसगट मागितली, आम्हाला युद्ध नको. कारण तेवढे दोनच बॉम्ब टाकणारा त्याच्या आईने त्याला सांगितली होती, जाऊ नको, टाकू नको म्हणून. ज्यानं बॉम्ब टाकलं मुलांनो, लाखो लोक मेले. रात्री बारापर्यंत काम केल्यास बारा वाजल्यानंतर डॉक्टरला झोपायचं असतंय.
पण अशी मंडप टाकलेली रांगच्या रांग होती आणि त्या मंडपामध्ये डॉक्टर रात्रंदिवस काम करत होते. कुणाचे हात तुटले, कुणाचे पाय तुटले, कुणाचा डोळा गेलाय, रक्तबंबाळ झालंय. ज्यांनी कधीही युद्ध माहीत नाही, ज्यांना काहीच माहीत नाही, ज्यांचं काहीच पाप नाही, काही चूक नाही, तशी सुद्धा माणसं तिथं निरागस मरून गेली. एका डॉक्टरला झोप येत होती काम करता करता, झोप नसल्यामुळे तो चक्कर येऊन पडत होता, तरी पण माणसं वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये तो होता. इतकं विदारक चित्र होतं ते. नुसता एक ॲक्सिडेंट तुम्ही बघितला तर तुमच्या छातीवर धडधड करते का नाही? हं? परवा परवा एक ॲक्सिडेंट झाला बघा, त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या खाली गाडी गेली आणि त्या मशीननं ते कवाड बांधलं तारानं आणि ते कवाड ओढून काढलं. कवाड ओढून काढलं होतं तर जो ड्रायव्हर होता का नाही, जो ड्रायव्हर ते खाली सांद असते का त्याच्यामध्ये बसला चिटकून आणि कधी मरून गेला पता लागला नाही. ते बघताना त्याचे हात पाय असं वळलं की हात निघायचा बाजूला, असं वळलं की पाय निघायचा, म्हणजे चकनाचूर झाला होता माणूस तो. असं एकच चित्र बघितलं तुम्ही, असे कित्येक माणसं मेली होती, झाडं वाळून गेली. आजही तिथल्या जमिनीमध्ये काही जरी पिकवलं तर पिकत नाही. जमिनीमधला जो अंश असतो काही बी टाकल्यानंतर वाढवण्याचा, तो सुद्धा मरून गेला. तो होता अणुबॉम्ब. काय होता?
अणुबॉम्ब.
अणुबॉम्ब आपल्याकडे सुद्धा आहेत, अमेरिकेकडे आहेत, सांगितलं जातंय पाकिस्तानने बी तयार केलंय बरं का. अशा कित्येक देशांनी केले ते. हेच अण्वस्त्र जर चालू ठेवलं तर माणसं जिवंत राहतील का रे?
नाही.
राहतील का? आलं लक्षात तुमच्या? म्हणून japanनं माफी मागितली. त्या काळामध्ये जर्मनीचा हिटलर हा कारणीभूत होता. एवढं सगळं लक्षात ठेवायचं. त्या दिवशीपासून हा अण्वस्त्र दिवस, अण्वस्त्र बंदी दिवस आहे बरं का, शांतता दिवस आहे. सगळ्यांनी काळजी करायची, समजलं? आपली प्रकृती सांभाळायची. आजचा दिनविशेषमध्ये आजची बातमी काय माहिती आहे का? जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलंय, मागं जसं आला होता कोरोना, आला होता का नाही?
हो.
एकाला लागण झाली की सगळ्याला होत होती. शाळा बंद पडल्या, सगळे बाजारपेठ बंद पडल्या, घराच्या बाहेर कोणी पडायचं. अशा काही साथी येतील, सावध राहावा, तब्येत सांभाळावा. कळलं?